नमस्कार मित्रांनो, SI study point या यूट्यूब चॅनल आपले स्वागत. आपण पाहणार आहोत महिला व बाल विकास विभाग भरती 2024-25 अंतर्गत होणाऱ्या anganwadi Paryavekshika, मुख्य सेविका या परीक्षांसाठी तांत्रिक घटक TCS पॅटर्ननुसार पोषण आहार, संगणक ज्ञान, एकात्मिक बाल विकास योजना ICDS या प्रश्नासह सामान्य ज्ञान व चालू घडामोडी IMP GK प्रश्नांचा सराव आपण पाहणार आहोत. यासाठी तुम्ही SI study point या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर पाहूया अतिसंभाव्य प्रश्नसंच 2. प्रश्न 1, राज्य बालिका दिवस केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन आहेत ए 3 जानेवारी, बी 8 मार्च, सी 24 जानेवारी, डी 14 नोव्हेंबर. 5 सेकंदाचा वेळ तुमच्यासाठी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए 3 जानेवारी. राज्य बालिका दिवस 3 जानेवारी रोजी साजरा केला जातो. प्रश्न 2, एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDS कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? ऑप्शन आहेत ए 1965, बी 1975, सी 1985, डी 1995. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 1975. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDS 1975 या वर्षी सुरू करण्यात आली. प्रश्न 3, कोणत्या घटकांचा एकात्मिक बाल विकास सेवा ICDS योजनेमध्ये समावेश आहे? ऑप्शन आहेत ए बाल संगोपन, बी बालकांचे प्राथमिक शिक्षण, सी स्त्री आरोग्य, डी सर्व पर्याय बरोबर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी सर्व पर्याय बरोबर. प्रश्न 4, एकात्मिक बाल विकास सेवा ICDS अंतर्गत गर्भवती महिलांना कोणती सुविधा दिली जाते? ऑप्शन आहेत ए पोषण आहार, बी प्रसूती सुविधा, सी वैद्यकीय तपासणी, डी सर्व पर्याय. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी सर्व पर्याय बरोबर. एकात्मिक बाल विकास सेवा ICDS अंतर्गत गर्भवती महिलांना पोषण आहार, प्रसूती सुविधा व वैद्यकीय तपासणी या सुविधा दिल्या जातात.
प्रश्न 5, एकात्मिक बाल विकास सेवा ICDS मध्ये किती वर्षे मुलांच्या पोषणासाठी लक्ष दिले जाते? ऑप्शन आहेत ए 0 ते 6 वर्ष, बी 0 ते 5 वर्ष, सी 6 ते 10 वर्ष, डी 5 ते 10 वर्ष. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 0 ते 5 वर्ष. एकात्मिक बाल विकास सेवा ICDS मध्ये 0 ते 5 वर्षे मुलांच्या पोषणासाठी लक्ष दिले जाते. प्रश्न 6, पोषण अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन आहेत ए महिलांचे शिक्षण, बी मुलांचे पोषण, सी बालकांचे आरोग्य, डी वृद्धांचे संगोपन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मुलांचे पोषण. पोषण अभियानाचा मुख्य उद्देश मुलांचे पोषण आहे. प्रश्न 7, कुपोषण कमी करण्यासाठी कोणत्या आहाराचा सल्ला दिला जातो? ऑप्शन आहेत ए फक्त फळांचे सेवन, बी जंक फूड अधिक खाणे, सी कमी आहार घेणे, डी समतोल आहाराचा वापर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी समतोल आहाराचा वापर. कुपोषण कमी करण्यासाठी समतोल आहाराचा वापर करण्याचा सल्ला दिला जातो. प्रश्न 8, राजमाता जिजाऊ माता बाल आरोग्य आणि पोषण मिशनचा पहिला टप्पा डॅश डॅश मध्ये सुरू झाला. ऑप्शन आहेत ए 2011, बी 2000, सी 2005, डी 2010. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 2005. राजमाता जिजाऊ माता बाल आरोग्य आणि पोषण मिशनचा पहिला टप्पा 2005 मध्ये सुरू झाला. प्रश्न 9, सर्व महिलांविषयक योजना डॅश डॅश एकाच सर्वोच्च योजनेखाली आणण्याची नुकतीच घोषणा करण्यात आली आहे. ऑप्शन आहेत ए नारी शक्ती मिशन, बी मिशन शक्ती, सी मिशन अस्मिता, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मिशन शक्ती. सर्व महिलांविषयक योजना मिशन शक्ती एकाच सर्वोच्च योजनेखाली आणण्याची नुकतीच घोषणा करण्यात आली आहे.
प्रश्न 10, 22 जानेवारी 2015 रोजी खालीलपैकी कोणती योजना सुरू करण्यात आली? ऑप्शन आहेत ए बेटी बचाओ बेटी पढाओ अभियान, बी सुकन्या समृद्धी योजना, सी 1 आणि 2 दोन्ही, डी प्रधानमंत्री महिला शक्ती योजना. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 1 आणि 2 दोन्हीही. 22 जानेवारी 2015 रोजी बेटी बचाओ बेटी पढाओ अभियान आणि सुकन्या समृद्धी योजना सुरू करण्यात आली. प्रश्न 11, मौर्य वंशाचा संस्थापक कोण होता? ऑप्शन आहेत A Chandragupta Maurya, B Ashoka, C Bindusara, D Ajatashatru. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए चंद्रगुप्त मौर्य. मौर्य वंशाचा संस्थापक चंद्रगुप्त मौर्य होता. प्रश्न 12, जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाले? ऑप्शन आहेत ए 1919, बी 1921, सी 1931, डी 1947. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए 1919. जालियनवाला बाग हत्याकांड 1919 मध्ये झाला. प्रश्न 13, गुप्त वंशाचा सर्वात मोठा सम्राट कोण होता? ऑप्शन आहेत ए समुद्रगुप्त, बी चंद्रगुप्त दुसरा, सी स्कंदगुप्त, डी कुमारगुप्त. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए समुद्रगुप्त. गुप्त वंशाचा सर्वात मोठा सम्राट समुद्रगुप्त हा होता. प्रश्न 14, डॅश डॅश हे डेटा व प्रोग्राम्स स्टोअर करण्यासाठी वापरतात. ऑप्शन आहेत A menus, B file, C recycle bin, D यापैकी कोणतेही नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी फाईल्स. फाईल हे डेटा व प्रोग्राम स्टोअर करण्यासाठी वापरतात. प्रश्न 15, संगणकात छापील प्रतिमा साठवण्याकरिता वापरण्यात येणाऱ्या उपकरणास काय संबोधले जाते? ऑप्शन आहेत A monitor, B printer, C scanner, D यापैकी काही नाही.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी स्कॅनर. संगणकात छापील प्रतिमा साठवण्याकरता वापरण्यात येणाऱ्या उपकरणास स्कॅनर संबोधले जाते. प्रश्न 16. खालीलपैकी भारतातील पहिले सुनियोजित शहर म्हणून कोणत्या शहराचा उल्लेख करता येईल? ऑप्शन आहेत A Chandigarh, B Secunderabad, C Ranchi, D Nagpur. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए चंदीगड. खालीलपैकी भारतातील पहिले सुनियोजित शहर म्हणून चंदीगड या शहराचा उल्लेख करता येईल. प्रश्न 17. वसई, अर्नाळा व माहुली हे किल्ले कोणत्या जिल्ह्यात आहेत? ऑप्शन आहेत A Raigad, B Palghar, C Thane, D Sindhudurg. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी पालघर. वसई, कर्नाळा व माहुली हे किल्ले पालघर या जिल्ह्यात आहेत. प्रश्न 18. खालीलपैकी कोणता वायू हा क्लोरोफॉर्म तयार करण्यासाठी वापरला जातो? ऑप्शन आहेत A propane, B methane, C ether, D यापैकी कोणतेही नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मिथेन. मिथेन वायू हा क्लोरोफॉर्म तयार करण्यासाठी वापरला जातो. प्रश्न 19. कोणते व्हिटॅमिन शरीराची रोगप्रतिकार शक्तीस वाढवण्यास मदत करते? कोणते व्हिटॅमिन शरीराची रोगप्रतिकार शक्तीस वाढवण्यास मदत करते? ऑप्शन आहेत A vitamin C, B vitamin B, C vitamin B12, D vitamin D. बरोबर उत्तर आहे option A vitamin C. Vitamin C हे शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यास मदत करते. प्रश्न 20. व्हिटॅमिन सी च्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो? ऑप्शन आहेत A beriberi, B scurvy, C वंध्यत्व, D यापैकी नाही.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी स्कर्वी. व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे स्कर्वी हा आजार होतो. प्रश्न 21, दक्षिण भारतातील सर्वात मोठे खोरे कोणत्या नदीचे आहे? ऑप्शन आहेत A Godavari, B Krishna, C Kaveri, D Narmada. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए गोदावरी. दक्षिण भारतातील सर्वात मोठे खोरे गोदावरी नदीचे आहे. प्रश्न 22, भारतीय राज्यघटनेचे कोणते कलम जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याच्या संरक्षणाची हमी देते? ऑप्शन आहेत ए कलम 22, बी कलम 20, सी कलम 21, डी कलम 23. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी कलम 21. भारतीय राज्यघटनेचे कलम 21 जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याच्या संरक्षणाची हमी देते. प्रश्न 23, कोणत्या घटना दुरुस्तीने मतदानाचे वय 21 वर्षावरून 18 वर्षे करण्यात आले? ऑप्शन आहेत ए 60व्या, बी 62व्या, सी 61व्या, डी 59व्या. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 61व्या. 61व्या घटना दुरुस्तीने मतदानाचे वय 21 वर्षावरून 18 वर्षे करण्यात आले. प्रश्न 24, फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन देशातील कोणत्या शहरात होणार आहे? ऑप्शन आहेत A Mumbai, B Nagpur, C Delhi, D Hyderabad. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी दिल्ली. फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन देशातील दिल्ली शहरात होणार आहे. प्रश्न 25, संयुक्त राष्ट्राच्या हवामान बदल कार्यालयाच्या आकडेवारीनुसार भारताच्या एकूण हरितवायू उत्सर्जनात किती टक्के घट झाली आहे? ऑप्शन आहेत ए 6.70%, बी 7.77%, सी 8.80%, डी 7.93%.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी, 7.93%. संयुक्त राष्ट्राच्या हवामान बदल कार्यालयाच्या आकडेवारीनुसार भारताच्या एकूण हरित वायू उत्सर्जनात 7.93% घट झाली आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे प्रश्न पाहण्यासाठी SI Study Point या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.